विकास बिसुरे युवा मंच चषक आयोजित तिरंगा क्रिकेट क्लब मांगले भव्य फुल स्पीच ग्रामीण क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मांगले येथील तालुका क्रीडांगण या मैदानावरती वन हाफ पद्धतीने मॅचेस खेळवण्यात येणार आहेत. तर या सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी माननीय संदीप घुले, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, माननीय मंगेश चव्हाण, डीवायएसपी इस्लामपूर, माननीय जयवंत जाधव, एस पी I Kothrud, माननीय मनीषा डुबले, S C I D S P Kolhapur, माननीय प्रल्हाद पाटील, सरपंच मांगले, माननीय तानाजी जमदाडे, उपसरपंच मांगले, माननीय विकास बिसुरे, उपाध्यक्ष जिल्हा उद्योग आघाडी कोल्हापूर जिल्हा, तसेच मांगले ग्रामपंचायत सदस्य व इतर मान्यवर यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. दिनांक एकोणतीस रोजी सकाळी दहा वाजता तालुका क्रीडांगण मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस एकतीस हजार रुपये व चषक, द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये आणि चषक, तृतीय बक्षीस दहा हजार रुपये व चषक, चौथे बक्षीस पाच हजार रुपये व चषक, तसेच सामनावीर, मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज यांच्यासाठी आकर्षक चषक बक्षीस दिले जाणार आहे. या मालिकेमध्ये प्रथम येणाऱ्या संघांनाच प्राधान्य दिले जाणार आहे, असे प्रतिपादन आयोजकांनी केले आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, मांगले.